shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती म्हटलं जातं. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भद्रा तर दिवसभर पंचक पाळलं जाणार आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिन्याची ओळख आहे. हा महिना गणपतीला विशेषतः समर्पित आहे. संपूर्ण देशात गणेश जयंतीला विविध नावाने ओळखलं जातं, जसं की maghivinayakchaturthi, तिलकुट चतुर्थी आणि वरद चतुर्थी. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने, सेवा केल्याने व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुख समृद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी माघी गणेश जयंती 1 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:38 ते दुपारी 1:40 असणार आहे. त्यानुसार पूजेला 2 तास 2 मिनिटाचा आपल्याला कालावधी हा मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि सेवाही करायची आहे. आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर विशेषतः गणपती बाप्पांची कृपाही होत असते. आणि म्हणूनच गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण तुम्हाला सकाळीच या झाडाला नक्कीच स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नानही करायची. स्नान केल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला विधिपूर्वक देवपूजाही करून घ्यायची. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. गणपती बाप्पांवर आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचं आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकाला जुडी लावायची आणि त्यांच्या हातावर ही जुडी जी आहे दुर्वाची अर्पण करायची. तसेच त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. या दिवशी तिळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून तुम्ही तिळाचे मोदक बनवू शकतात किंवा तिळाचे लाडू हे गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. तसेच या दिवशी शिवपरिवाराच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, माता पार्वतीची पूजा करायची आहे, भगवान कार्तिकेयांची पूजा करायची आहे, तसेच नंदी महाराजांची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणेश मंत्राचा, गणेश चालिसा किंवा गणेश स्तोत्राचं पठण हे करायचं आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षांचं सुद्धा पठण हे करू शकता. तसेच आपल्याला गणेश चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच जेव्हा आपण ह्या सर्व सेवा करणार असेल तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. असं केल्यामुळे त्याचा लाभ जो आहे तो आपल्या मुलांनासुद्धा होत असतो. तसेच आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. तसेच त्यांचं नामस्मरण करायला लावायचं आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला विधीपूर्वक गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची. शेवटी आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये कधीही करू शकता. श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारची पाने आणि फुले अर्पण केली जातात. तसेच गणपती बाप्पांना मोदक देखील अर्पण केले जातात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कायम आनंद टिकून राहतो. दुर्वाप्रमाणेच गणपतीला शमीच्या झाडाची पानेही खूप आवडतात. ही पानं त्यांना अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. तसेच शमीची पत्र गणपतीला अर्पण केल्याने रिद्धी आणि सिद्धी प्रसन्न होते. शमी ही एक अशी वनस्पती आहे ज्याची पानं गणपतीला अर्पण केल्याने दुर्वा अर्पण केल्याप्रमाणे फळ मिळते. शमीच्या पानांमध्ये साक्षात महादेवांचा वास असतो आणि जेव्हा आपण ही पानं गणपती बाप्पांना आपल्या मुलांकडनं अर्पण करायला लावतात त्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच महादेवांची सुद्धा आपल्यावर कृपा राहते.
ज्योतिषशास्त्रात असं मानलं जातं की शमी ही एक अशी वनस्पती आहे जी घरात लावल्याने गणपती आणि शनिदेवाची कृपा मिळते, तसेच आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीही टिकून राहते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, गणेश जयंतीच्या दिवशी सकाळीच देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं, तसेच एक चमचाभर गाईचं दूध टाकून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या शमीच्या झाडाजवळ. शमीच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या झाडाला हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच जे आपण जल घेऊन गेलेले ते जलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या झाडाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमः शिवाय, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचे, स्त्रिया असतील तर नमः शिवायचा जप करायचे किंवा तुम्ही शिव महापुराणातला बीज मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जपसुद्धा करू शकतात. त्यानंतर आपल्याला शमीच्या झाडाला उजव्या हाताने स्पर्श करायचे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, शत्रुपीडा आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून क्षमा याचना करायची. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा मागायची आणि त्यानंतर शमीच्या झाडाची आपल्याला काही पानंही तोडायची. पानं तोडताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा बोलायची की कोणत्या इच्छापूर्तीकरता आपण ही पानं जी आहेत ती तोडत आहेत. त्यानंतर ही पानं एक तर तुम्ही तुमच्या घरी असणाऱ्या गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात किंवा तुम्ही अगदी देवळामध्ये जाऊन गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ही पानं अर्पण करू शकतात. पानं अर्पण करताना पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या मनातली इच्छाही बोलायची आहे. गणपती बाप्पांना शमीची पत्र अर्पण करून झाल्यानंतर तिथेच बसून आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा सुद्धा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता तुमच्याकडे शमीचं झाड नसेल तर तुम्ही अगदी बेलाच्या झाडाची पूजा केली तरीही चालणार आहे. बेलाच्या झाडाची सुद्धा आपल्याला याच पद्धतीने पूजा आणि सेवाही करायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे की ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाकडनं गणेश जयंतीच्या दिवशी झाली पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.